नमस्कार. 1 जुलै 2024 रोजी एकनाथ शिंदेंच्या महाराष्ट्र शासनाने राज्यातील महिलांकरिता एक अत्यंत उपयुक्त योजनेचा श्री गणेशा केला. ही योजना म्हणजेच माझी लाडकी बहीण योजना. आता या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वर्षे वयोगटातील विवाहित, घटस्फोटित आणि निराधार महिलांना दरमहा 1,500 रुपयांची आर्थिक मदत करणार आहे. ही मदत थेट लाभार्थी महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. महाराष्ट्रातील महिलांचा भव्य प्रतिसाद पाहता योजनेकरिता नमूद वयाची मर्यादा देखील एका दिवसातच 60 ते 65 वर्षे वाढल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच कळवले. महाराष्ट्रातील महिलांची संख्या बघता राज्यात या योजनेची व्याप्ती तशी बरीच आहे. याच संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास कमेंट बॉक्समधल्या लिंकवरती क्लिक करा. धन्यवाद.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.